महाराष्ट्रातील सत्तेच्या राजकारणात सतत नवा कलाटणी घेणाऱ्या घटनांचा एक नवा अध्याय पुन्हा एकदा समोर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट, शरद पवार यांचा पारंपरिक गट आणि अजित पवार यांचा भाजपसोबत गेलेला गट पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना जोर आला होता. मात्र या चर्चांवर खुद्द शरद पवार यांनीच एक प्रकारे पूर्णविराम दिला आहे आणि तो कसा पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. पुण्यातील एका सार्वजनिक कार्यक्रमात शरद पवार यांनी जे वक्तव्य केलं त्याने राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये दुरावलेली दरी आणखी खोल झाली आहे. सगळ्यांना बरोबर घ्या हे आजच्या राजकारणातील लोकप्रिय वाक्य असले तरी पवारांनी त्याचा अर्थ स्पष्ट करताना ठामपणे सांगितले की गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर विचारांचे लोक चालतील, पण जे फक्त सत्तेसाठी भाजपसोबत गेले त्यांना आपल्याला सोबत घ्यायचे नाही. आणि ही भूमिका म्हणजे केवळ राजकीय मतप्रदर्शन नाही, तर एक प्रकारचा स्पष्ट राजकीय इशारा आहे अशा लोकांपासून अंतर राखण्याचा. यामध्ये अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या इतर आमदारांचा अप्रत्यक्षपणे उल्लेख केला गेला असल्याचे स्पष्ट होते. शरद पवारांच्या सडेतोड वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना अजित पवारांनी फारसा आक्रमक सूर न लावता प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे अशी अत्यंत मोघम आणि धोरणात्मक प्रतिक्रिया दिली. यावरून असे दिसून येते की अजित पवार ही भूमिका पूर्णतः टाळू इच्छित आहेत, कारण त्यांना सत्तेत भागीदारी असूनही भविष्यातील राजकीय शक्यता खुल्या ठेवायच्या आहेत. शरद पवार जेव्हा संधी साधू हा शब्द वापरतात तेव्हा त्याचा स्पष्ट संदर्भ सत्तेसाठी कोणत्याही विचारधारेचा त्याग करणाऱ्या नेत्यांशी असतो. पवारांच्या मते भाजपसारख्या विरोधी विचारधारेच्या पक्षासोबत हात मिळवणे ही तत्वांशी प्रतारणा आहे. हे विधान केवळ राष्ट्रवादीच्या गटबंदीपुरते मर्यादित नाही, तर सर्वच राजकीय पक्षांमध्ये वाढत चाललेल्या विचारहीन फक्त सत्ताधिष्ठित राजकारणावर एक कठोर टीका आहे. पवार यांनी त्यांच्या अनुभवातून बोलताना असेही म्हटले की जे गेले त्यांची चिंता करू नका, मी असे अनेक प्रसंग पाहिले आहेत, कार्यकर्त्यांनी साथ दिली आणि मी पुन्हा सत्तेत आलो. यामधून पवार कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न करत आहेत की पक्ष मजबूत विचारांवर उभा राहिल्यास संख्याबळाने नव्हे तर जनतेच्या पाठिंब्याने यश मिळू शकते. पवारांच्या या वक्तव्याचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने नव्या नेतृत्वाची फळी तयार करण्याचा त्यांचा निर्धार. विकास असा असावा की ज्यातून भावी पिढीला प्रेरणा मिळेल, या वाक्यातून त्यांनी एका नवीन पिढीला पुढे आणण्याचा संकेत दिला आहे. याचा अर्थ असा की पवार गट जुन्याच नेत्यांवर विसंबून न राहता नव्या चेहऱ्यांना पुढे आणण्याच्या तयारीत आहे. या संपूर्ण घडामोडीनंतर असे स्पष्ट होत आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन गट पुन्हा एकत्र येतील ही शक्यता आता जवळजवळ संपुष्टात आली आहे. शरद पवार यांचे वक्तव्य म्हणजे एक प्रकारे दारे बंद करण्यासारखे आहे. अजित पवार सध्या सत्तेत असूनही शरद पवारांच्या वक्तव्यानंतर त्यांच्या गटाच्या राजकीय वैधतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकते.
शरद पवारांनी दिलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्या गटातील कार्यकर्त्यांमध्ये एक स्पष्ट दिशा निर्माण होईल. पक्षाचा मार्ग कोणता आहे हे कार्यकर्त्यांना कळेल. भाजप सोबतच्या युतीबाबत अजित पवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. यामुळे अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर भाजपसोबत दीर्घकालीन राहण्याव्यतिरिक्त पर्याय कमी राहतील. यासोबतच शरद पवार विचारांवर ठाम राहतात हा संदेश जनतेपर्यंत पोहोचतो आणि त्यामुळे त्यांच्या राजकीय प्रतिमेला बळ मिळते आणि यातून महाविकास आघाडीतील समन्वय वाढण्याची शक्यता निर्माण होईल. शरद पवारांच्या भूमिका काँग्रेस व शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाशी अधिक सुसंगत असल्यामुळे महाविकास आघाडी अधिक सशक्त होऊ शकते असे तर्क लावण्यात येत आहेत. राजकारणात तडजोडी अनिवार्य असतात, मात्र काही वेळा तत्वांवर ठाम राहणे हे नेतृत्वाचे बलस्थान ठरते. शरद पवार यांनी संधी साधूंना सोबत घेणार नाही असे ठामपणे जाहीर करत विचारांच्या राजकारणाचा आदर्श ठेवला आहे. यामागे त्यांचा दीर्घ अनुभव आणि जनतेवर असलेला विश्वास दिसून येतो. आणि दुसरीकडे अजित पवार अजूनही भूमिका स्पष्ट न करता राजकीय गणितांमध्ये आपले स्थान सांभाळण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं पाहता महाराष्ट्रातील राजकारण पुढील काही दिवसात आणखी नाट्यमय वळण घेणार यात शंका नाही. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.